आज गुरु पौर्णिमा आहे आणि बाबांना गुरु मानून जगभरातले लाखो साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनाला येत असतात आज सुद्धा जवळपास दिवसभरामध्ये दोन लाखाच्या दरम्यान साई भक्त जे आहेत ते दर्शनाला येतील असा अंदाज आहे कारण पहाटे पा पासूनच जे आहे ते दर्शनासाठी लाईन लागलेली आहे बाबांचं दर्शन घेतल्यानंतर गुरुदक्षिणा म्हणून मोठ्या प्रमाणावर भक्त जे ते बाबांना दान देत असतात आज सुद्धा जे आहे ते सोन्याचा मुकुट फुल जे प्रवृत्त म्हणतो आपण ते आणि सोन्याचा आपला चांदीचा हार जो आहे तो साई भक्तांनी जो आहे तो बाबांना दान केलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने जो आहे तो पाचशे सहासष्ट ग्रॅम सोन्याचा मुकुट जो आहे त्याची किंमत सर्वसाधारणपणे एकोणसाठ लाख त्याचप्रमाणे चोपन्न ग्रॅमचा फुल जे आहे पाऊचा पण त्याला म्हणतो ते फुल त्याची किंमत जी आहे ती तीन लाख पाच हजार आणि दोन किलो शंभर ग्रॅमचा जो आहे तो चांदीचा हार जो आहे तो भक्तांनी जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जी आहे ती दोन लाख एकोणऐंशी हजार मोठ्या प्रमाणावर साई भक्त या ठिकाणी येत आहेत आणि साईबाबा संस्थांनी जे आहेत ते साई भक्त दर्शनासाठी येत आहेत त्यांच्या दर्शनाची व्यवस्था त्यांची राहण्याची व्यवस्था प्रसादालयामध्ये भोजन करण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे सर्व साहेब भक्तांचं साईबाबा वो संस्थांच्या वतीने